जय भारत, जय संविधान. पु.ओ. नहाटा कॉलेज भुसावळ या कॉलेजच्या प्रभारी प्राचार्यपदी बी.एच. बऱ्हाटे सर यांची निवड झालेली आहे आणि अतिशय अभ्यासू, मनमिळाऊ आणि असं सडेतोड व्यक्तिमत्व सरांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. सर, आपलं TV24 National न्यूजमध्ये हार्दिक अभिनंदन, आपलं हार्दिक स्वागत. सर, आपल्याला फार मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे, कॉलेजची फार मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. तर एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे. तर या पदाच्या निवडीच्या माध्यमातून आपण थोडक्यात काय सांगाल?
हे जे पद मिळालेलं आहे प्रभारी प्राचार्याचं, हे अतिशय महत्त्वाचं पद आहे आणि आमच्या महाविद्यालयामध्ये सुमारे 3000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि ज्युनियरचे जवळपास 1500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर अतिशय महत्त्वाचं हे पद आहे. या पदाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांकडे मोठं लक्ष द्यायचं आणि त्यांच्याकडनं क्वालिटीचे चांगल्या प्रकारचे कामं करून घ्यायचे, हे फार मोठं जबाबदारी या पदावर आहे. तर एवढी जबाबदारी आहे सामान्यतः.
सर, आपण एक चांगल्या प्रकारचं प्रभारी प्राचार्यपद आपण विराजमान झालेले आहे, पदावरती आपण विराजमान झालेले आहे. तर या पदाच्या निवडीच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये आपण संदेश काय, मॅसेज काय देऊ इच्छिता?
ही निवड झालेली आहे माझी ती या एवढ्यासाठीच झालेली आहे की महाविद्यालयामध्ये सुमारे मी 91पासून कार्यरत आहे, म्हणजे जवळपास 33 ते 34 वर्ष झाले महाविद्यालयामध्ये मी काम करत आहे. मी संगणकशास्त्र विभाग प्रमुखही राहिलेलो आहे आणि सद्यस्थितीमध्ये मी महाविद्यालयाचा उपप्राचार्य, जवळपास 8 वर्ष झाले मी उपप्राचार्य म्हणून कार्यरत आहे. माझ्याकडे व्यवस्थापन मंडळाने वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्या जबाबदाऱ्यांमध्ये जे नॅकचं मूल्यांकन केलं जातं दर 5 वर्षांनी, त्याचा मी कोऑर्डिनेटर म्हणून सतत 2 नॅकच्या मूल्यांकनांमध्ये मी नॅकचा कोऑर्डिनेटर आहे महाविद्यालयात. आजही ते पद माझ्याकडेच आहे. आणि तसेच एक महाविद्यालयामध्ये भला मोठा विभाग म्हणजे संगणक विभाग आहे, त्यामध्ये जे कॉम्प्युटर सायन्सचे कोर्सेस चालतात, जे ITचे कोर्सेस चालतात, जे BCAचे कोर्सेस चालतात, त्यामध्ये मला सहभागी व्हावं लागतं. आणि स्वतःच मला शिकवायची आवड असल्यामुळे मी माझ्या शिकवण्यावर जास्त भर देतो आणि त्या माध्यमातनं एवढे सगळे प्रचंड कामाचा जो माझा आवाका आहे इथे समजा, त्याकडे मी लक्ष देत असतो. माझं एक रुटीन या महाविद्यालयामध्ये बनलेलं आहे की सकाळी 10 वाजता जेवण करून यायचं आणि 4-4:30 वाजता घरी जायचं. प्रॅक्टिकल असले 7:30ला यायचं, 2-2:30 वाजता घरी जायचं. तर एवढ्या जबाबदाऱ्या सगळ्या आहेत.
सर, आपण चांगल्या प्रकारच्या जबाबदाऱ्या आणि एक चांगल्या शेड्यूलनुसार आपण या ठिकाणी या पदावरती मजल मारलेली आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. सर, या एका प्रभारी प्राचार्य पदावरती आपण विराजमान झालेले आहेत, आपली वर्णी लागलेली आहे, तर या निवडीच्या माध्यमातून आपलं फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे सर, काय सांगा?
फ्युचरमध्ये विजन सर्वात मोठं जे आव्हान आहे समजा, ते महाविद्यालयाचा केंद्रबिंदू म्हणजे विद्यार्थी असतात. आणि आजकाल जे विद्यार्थी आहे समजा, ते आधुनिक टेक्नॉलॉजीकडे ओढले गेलेले आहेत समजा, आणि त्याच प्रकारचं शिक्षणही ते अपेक्षित करतायत. म्हणजे जे आपलं जे पारंपरिक शिक्षण आहे समजा, तेवढं विद्यार्थ्यांना ते रुचत नाही आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा हे आधुनिक शिक्षण जे आहे समजा, ते मिळवण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. तसं महाविद्यालयामध्ये आम्ही आधुनिक शिक्षण देण्याचा पहिल्यापासूनच प्रयत्न करतो आहे, कारण आमच्या महाविद्यालयामध्ये जवळपास 16 ICT म्हणजे इंटरनेट च्या लॅबोरेटरीज आहेत, ज्या थ्रू आम्ही विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचा प्रयत्न करतो. तर अजूनही आम्ही जास्तीत जास्त, जसं आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं माध्यम आलेलं आहे समजा, म्हणजे कोणत्याही विद्यार्थ्याला जर आपण विचारलं एखाद्या प्रश्नाचं उत्तर, तो पटकन ChatGPTवर जातो आणि हे उत्तर लिहिलं असं म्हणतो. म्हणजे थोडक्यामध्ये ही टेक्नॉलॉजीला आपण आवर नाही घालू शकत आहे. मग त्यामुळे विद्यार्थ्यांना जे पारंपरिक पद्धतीने नॉलेज देतो आहे आपण समजा, ते कसं आपण द्यायचा परत प्रयत्न करू. टेक्नॉलॉजी जी आहे ती वापरतोच आहे, ती वाढत जाणार आहे एवढं नक्की आहे, पण त्यासोबत पारंपरिक शिक्षण द्यायचा सुद्धा प्रयत्न झाला पाहिजे, याकडे आमचा भर राहणार.
सर, विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो आणि Doctor B. R. Ambedkar says the important statement, "Teach unity and make struggle."
Yes.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, अशा प्रकारचं एक चांगला प्रकारचा मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं स्टेटमेंट आहे. तर एक आपण चांगलं एक भारदस्त पद मिळवलेलं आहे, संपूर्ण जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि या कॉलेजतील शिक्षक वृंद आणि विद्यार्थी, आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थी यांच्या संदर्भात आपली भूमिका काय राहणार आहे सर, काय सांगा?
शिका आणि कमवा अशी योजना विद्यापीठ आणि महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्याकडे राबवली जाते.
त्यामध्ये आम्ही असे विद्यार्थी हेरतो की ज्या विद्यार्थ्यांना खरोखरच फी ते देऊ नाही शकत आहे किंवा ज्यांची परिस्थिती खूपच गरिबीची आहे घरची, असे विद्यार्थी आमच्याकडे ॲप्लाय करतात आणि त्यातनं सुमारे आम्ही 50 ते 60 विद्यार्थी सिलेक्ट करतो आणि त्यांना महाविद्यालयातले जे कामं आहेत, म्हणजे कामं म्हणजे असे काही झाडण्याचे वगैरे कामं नाही देत आम्ही, जे विभागांमध्ये लिहिण्याचे कामं असतील म्हणा, कम्प्युटर ऑपरेटरचं काम असेल म्हणा, काही प्रिंटिंगचं काम असेल म्हणा, या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना त्या संधी देत असतो की जेणेकरून हे विद्यार्थी शिकायला यावे. तसंच आम्ही या ज्या शासनाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या शिष्यवृत्ती अवेलेबल आहेत समजा आर्थिक दुर्बल घटकांच्या विद्यार्थ्यांपर्यंत, आम्ही प्रत्येका वर्गासाठी, प्रत्येका फॅकल्टीसाठी शिक्षकांना मेंटॉर म्हणून आम्ही नियुक्त केलेलं आहे की जेणेकरून या स्कॉलरशिपची माहिती अशा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं शिक्षण हे कसं शासन मान्य होईल आणि शासनाकडनं त्यांना ती फी कशी मिळवली जाईल याचा आम्ही प्रयत्नशील असतो.
Sir, education is the foundation of human life. शिक्षण हे मानवी जीवनाचा पाया आहे आणि एक भारदस्त पद आपल्याला या ठिकाणी पदावरती आपण आरूढ झालेला आहात, विराजमान झालेला आहात. इतर शिक्षक पूर्ण पंचक्रोशीतील आणि आपल्या विद्यालयातील शिक्षकवृंदसुद्धा एक चांगल्या प्रकारे आपल्याला प्रोत्साहन दिलेलं आहे आणि आपण या ठिकाणी इथपर्यंत जी मजल मारलेली आहे याचं सगळं योगदान म्हणजे आपले कर्मचारी आणि शिक्षकवृंद आहे. तर आपण या पदाच्या माध्यमातून एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे, तर याचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं जे श्रेय जातं, कारण हे प्रभारी प्राचार्य पद असल्यामुळे व्यवस्थापन मंडळ जे आहे आमचं ताप्ती एज्युकेशन सोसायटीचं, त्यामध्ये आमचे आदरणीय ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मोहन भाऊ फालक असतील, चेअरमन आदरणीय महेश भाऊ फालक असतील, सेक्रेटरी आदरणीय विष्णुभाऊ चौधरी असतील, तसेच कोषाध्यक्ष आदरणीय संजयजी नाहटा आणि तसंच आमचं संचालक मंडळ यांना मी श्रेय देतो. तसंच आमच्या महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, म्हणजे मलाही काही सिनियर शिक्षक होते, त्यांनी मला या पदासाठी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देतं, मग या सगळ्यांना याचं श्रेय जातं मला इथे बसवण्याचं.
सर, म्हटलं जातं की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी सर आपण मारलेली आहे. आपण या प्रभारी प्राचार्यपदी विराजमान झालेले आहेत. यशाचं गौरीशंकर आपण गाठलेलं आहे. आपल्या TV24 National न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News.
धन्यवाद.